दिवस 15-20 दिवस टिकतं हे. बऱ्यापैकी फुल कलर आहे त्याला. ओके, 2-5% मालाला कलर राहिला आहे त्यातल्या. साईज कलर हे बघा, कलरमध्ये आल्यावर कशी फुगल्यासारखे वाटते साईज.
हो.
आता हे जर फळ पाहून बघितलं, किती बोटं बसते त्याच्यात?
हां.
2 बोटं, तिसरं पण जाते.
तीन तीन तीस.
ह्याच्यात अर्धा बोट, ह्याच्यात एक बोट.
अर्ध. एक बोट.
मग आता मला सांग बरं, 1 2 3 नंबर जर व्यापाऱ्याला पाहिजे, ह्याच्यात 2 बोट, तर ह्या माल सगळाच सुटतो ना ह्याच्यात.
हां. हां.
पण असं जर लांबून बघितलं तर आपल्याला काय वाटेल?
सगळंच कटिंगला आहे.
नाही नाही, कटिंगला आहे, पण लांबून साईज नाही एवढी, साईज कमी वाटते असंच म्हणणार ना कोणी पण.
हां. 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 हो.
हे काय म्हणणार, ते दाखवणार काय आहे आपल्याला कोणी पण, हे बारके आहे, लहान आहे. अरे पण तू 3 नंबर घेतोय ना, हे घे ना, हे 3 नंबरचं फळ घे ना तू.
हां. हां.
तू म्हणतोय ना घेतोय ना ती 1 2 3, तर मग आहे ना तुझ्या लेवलचा माल.
हां.
म्हणजे हे काम आहे व्यापाऱ्यांचं डिचवायचं.
नाही, फुगणार आहे मालवर.
आणि माल अजूनही फुगणार आहे.
का अजून वेळ आहे ना त्याला.
हां,
ते झाड आलं अगोदर म्हणून ठीक आहे, ते गोष्ट ठीक आहे.
तरी कलर घेतला फक्त लवकर, बाकीचं काही नाही.
एकाच झाडात घातलं इकडे, इकडे घातलं ना, इकडे घ्यायला लागले झाड
हां, तर हां, हे काय आता बाकीचे असे झाडं हिरवे, हे परत अजून महिनाभर आरामशीर टिकतात आपले, साईज फुल होते. हे बघा बरं, अपाट माल आहे याला. हे म्हणजे अमरावतीची झाडं असतात साहेब, असे अमरावतीची झाडं असते ना, ते असे झाडं राहतात.
हं? हां. असे का?
हां, असेच. पण अमरावतीनं आपल्यामध्ये फरक काय आहे ते सांगतोय.
हां.
अमरावती झाडं असते पण ह्याच्यापेक्षा थोडी लहान साईज राहते,
लहान साईज.
आपली थोडी चांगली आहे त्याच्यापेक्षा.
हो.
आणि यात जर आपण ह्या झाडावर निम्मा जर माल असता नग, साईज दुप्पट असते, दुप्पट असते ना सरळ सरळ.
हां. ये एक मोठा दुप्पट असतं. हो.
मग हे लक्षात यायला पाहिजे व्यापाऱ्यांचे बी आणि आपल्या पण. हे तरी इकडची बाजू याची हे झाली, कमजोर झाली.
हां. हे झाडामुळे गेली ना. हे झाड इकडून असते चिक्कू असते.
इथे याचं चिकूचं झाड होतं ना,
तिकडे चिक्कू आहे, त्याच्यामुळे मग चिक्कू काढून टाकले थोडं.
हां, नाही ह्या असा फरक आहे.
चिक्कू नाही.
ह्या झाडाला किती नग आहे त्याला? 1,500-2,000 नग आहे ह्या झाडाला, 2,000 नग आहे.
हं. हं.
एका नगाचं मी म्हणतो 125-150 ग्रॅम जरी पडलं.
त्या दिवशी व्यापारी आला, मला म्हणे, चिंचेच्या बागात एक गाडी भरायची नाही. म्हणलं एक गाडी नाही भरायची, एक गाडीपेक्षा जास्त माल त्यात भरला, कमी भरला, ही काढ तुला सगळा फुकट देईन म्हणून.
<laughs> हां हां, फुकट देईन मग.
फुकट देईन. तो बोलायचाच बंद झाला मग.
हां हां हां,
काय म्हणे इकडं काय, इकडं काय सगळं काय म्हणलं, काय असं थोडं दे तुम्हाला, आम्हाला काही कळतंय म्हणलं थोडं
आम्ही काय बोळ्यान दूध पितो ना का?
थोडं थोडं कळतंय म्हणलं. आणि तुला एक गाडी द्यायची, दोन गाड्या द्यायची, आणि बाकीच्या मालाचं काय करायचं?
म्हणजे म्हणजे आम्ही म्हणा एवढा मोठा बाग केला 16-17 वर्षाचा, ते हे काय आम्ही असा पहिल्यांदा फोडला का बाग?
हां. नाही नाही.
बारीकच नाही आहे, लय असं ते.
अरे ते कसं आहे राव, जे आहे ते आहे.
पटलं तर घे, नाही तर
घे, नाही तर न घेऊ. तू नुकसान कशाला करतो तुझं?
हा. आम्ही आता हे सुरू
आमचा गळू दे ना, आम्ही गळू दे ना सगळं. आमचं काय?
झाले.
आमचं काय, आमचे लाख भरू हो का 10 लाख हो, आमचे पैसे आमचे. तू कशाला रिस्क घेतोय?